पण आज या महिलेची एक बाब समोर आली, तिला जरा कुठेतरी आज भयभीत झाली, पण आज कुठेतरी आपल्यातले सूर्यवंशी साहेब तुमच्यासारखे लोक तिथपर्यंत पोहोचले, त्या महिलेची माहिती तिथपर्यंत मिळाली आणि मग आज कुठेतरी समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं आणि संपूर्ण घटना आज तुमच्या सर्व मान्यवरांनी उघडकीस आणून आपल्या जनतेसमोर देखील आज मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. पेपरला ती घटना छापून येते की अशी अशी घटना घडली, असा महिलेवरती अत्याचार झाला आणि त्या महिलेने फिर्याद दाखल केली. पण शेवटी कायद्यामध्ये असं आहे की कुठलीही महिला जी काही पीडित असेल तिचं नाव कुठं दिलं जात नाही, तिची जात कुठे दिलं नाही, तिचा पंथ कुठला दिला जात नाही, तिचा धर्म कुठला दिला जात नाही. पण आज या घटनांच्या बाबतीत जर तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये जर माहिती मागवली तर याच्यामध्ये शंभर केसेसचं उदाहरण घेतलं तर शंभर पैकी शंभर केसेस तुम्हाला सांगतो पीडित महिला या फक्त हिंदूच तुम्हाला आढळणार आहे. आणि शंभर केसेस मधले आरोपी जर तुम्ही पाहिले तर शंभर मधले शंभर आरोपी हे तुम्हाला जिहादीच आढळणार आहेत, दुसरा कुणीच माणूस याच्यामध्ये तुम्हाला आढळू शकत नाही. मग आज हे कुठपर्यंत आपण सहन करायचं, कुठपर्यंत समाजामध्ये जागरूकता करायची हा देखील प्रश्न हा समाजामधल्या हिंदू संघटनेसमोर देखील आज निर्माण झाला की किती जागरूकता आणायची, किती विचार खालपर्यंत पोहोचवायचा की अशा लोकांशी संबंध ठेवू नका, अशा लोकांशी कुठेतरी आपण लांब राहिलं पाहिजे. आज आपण सांगतो की आदिवासी समाज हा पठार भागामध्ये राहतो, हा वाडी वस्तीवर राहतो, हा जंगलामध्ये राहतो, पण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जनावर तिथे असतात. जसं तुम्ही सांगितलं बेंगळा साहेब की कुठली माशी असेल, कुठलं वाघ असेल, कुठं जातो काय सगळं माहिती असतं, आपण त्यांना छेडत नाही. तशी ही जी आहे हे कुठलाही व्यक्ती वाघ नाही, हे वेगवेगळ्या जातीतले सापांचे प्रकार आहेत. आणि जास्त करून जर आपण पाहिलं तर हे साप हिरव्या जातीचे जास्त आहेत आणि या लोकांना त्याचं काय घेणं देणं नाही, कुठल्याही जातीचा नाही. हे बघत असतात, साप आला गेला, घरातून बाहेर येतो जातो, हे सगळं बघत असतात. पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला, जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो. आणि आज ती वेळ आलेली आहे की आता हा हे साप हे फणा काढायला लागले, घरापर्यंत यायला लागलेले आहेत. म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहण्याची आवश्यकता आहे, कुठंतरी आपल्या सर्वांना संघटित होण्याची आवश्यकता आहे. जाणवायला लागला तर किती दिवस चालणार, आपल्याला याच्यावर जर आवाज उठवला नाही, आपण सातत्याने याच्यावरती पांघरून घालत बसलो तर हे पाप आपल्या सुद्धा लागल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पापाचा जर आपल्याला प्रायश्चित करायचं असेल तर ही भूमिका, हा आवाज आपल्या प्रत्येकाला उठवावा लागणार आहे आणि समाजाला जागरूकता निर्माण करावं लागेल. म्हणून आजचा कार्यक्रम देखील त्याचाच भाग आहे. संख्या किती येते, कुठे येते, हजारो आले, लाखो आले, तो भाग महत्वाचा नसतो, पण समाजामध्ये किती लोक जागृत झाले हा सर्वात महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून आज एखाद्या गाव खेड्यामध्ये एखादी घटना घडती पण तुम्ही इथं बसलेले लोक आहेत, तुमच्या माध्यमातून आज हजारो लोकांपर्यंत ती जागरूकता निर्माण होणार आहे. काही लोक खोटं नावं सांगतात, तर तुम्ही सांगितलं की बेकरीचं नाव खोटं असतं, दुकानाचं नाव खोटं असतं, माणूस आतमध्ये मालक वेगळा, तसं नाही. हे फक्त इथपर्यंत मर्यादित नाहीये. हे तुम्हाला सांगतो, आता जशी आता या बांगलादेशमधून लोक इथपर्यंत आली, आमच्याकडं पोलीस स्टेशनला, नगरच्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला अधिकृत पोलिसांनी पकडून त्यांच्यावर एफ आय आर देखील दाखल केला, त्यांचा जबाब सुद्धा घेतला. हे कुठून आले तर बांगलादेशहून आले असा जबाब देखील घेतला आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केलेली आहे.